नमस्कार मित्रांनो, आज आपण तिसरीच्या भूगोलच्या पुस्तकामधला आठवा पाठ बघूया, हवामान व ऋतू. या पाठामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा याबद्दल माहिती दिली आहे. ते आपल्या एक्झामसाठी महत्त्वाची नाही. यामध्ये थोडीशी माहिती दिली आहे, ते आपल्यासाठी महत्त्वाची आहे, ते बघूया. इथून बघा, उत्तरेकडे सातपुडा पर्वतरांगेमुळे ढग अडवले जाऊन या भागात पाऊस जास्त पडतो, हे लक्षात राहू द्या. साधारणतः पावसाचे प्रमाण पश्चिमेकडून पूर्वेकडे वाढत जाते, फक्त एवढं लक्षात राहू द्या. नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेमुळे ढग अडवले जाऊन या भागात पाऊस जास्त पडतो. नववा पाठ बघूया, निसर्ग आपला मित्र. या ठिकाणी बघा, छोट्या छोट्या शब्दाचे अर्थ दिले आहे. गरजा म्हणजे काय, साधन संपत्ती, नैसर्गिक साधन संपत्ती, हे बघूया आपण. आपण आहारात अन्न व पाणी घेतो. ऊन, थंडी, वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी आपण कपडे वापरतो. या सर्व आवश्यक गोष्टींना आपण गरजा म्हणतो. बघा, गरजा म्हणजे काय, सर्व आवश्यक गोष्टींना आपण गरजा म्हणतो. त्या भागवण्यासाठी निसर्गातील अनेक गोष्टीचा आपण उपयोग करतो, म्हणून निसर्गाला आपण मित्र म्हणतो. कापड तयार करण्यासाठी लागणारा कापूस शेतात पिकतो. स्वेटरसाठी लागणारी लोकर मेंढीपासून मिळते. पाणी हे नदी, तलाव, झरे इत्यादीतून मिळते. भांड्यांसाठी लागणारे ॲल्युमिनियम, तांबे यासारखे धातू खनिजे शुद्ध करून मिळतात. खनिजे जमिनीतून मिळतात. लाकडी वस्तू बनवण्यासाठी लागणारे लाकूड झाडापासून मिळते. गरजा भागवण्यासाठी वापरलेली गोष्ट किंवा वस्तू म्हणजे साधने होय. या ठिकाणी बघा, साधने म्हणजे काय, तर गरजा भागवण्यासाठी वापरलेली गोष्ट किंवा वस्तू म्हणजे साधने होय. ती आपल्या उपयोगी पडतात, म्हणून आपण त्याला साधन संपत्ती असे म्हणतो. बहुतेक साधन संपत्ती निसर्गातून मिळते, म्हणून तिला आपण नैसर्गिक साधन संपत्ती म्हणतो. ही माहिती आपल्या महत्त्वाची नाही. समोर बघूया. पाणी. सर्व सजीवांना पाणी अत्यंत आवश्यक असते. पिण्याशिवाय पाणी शेती, उद्योग, स्वच्छता इत्यादीसाठी पाण्याचा वापर करतो, म्हणूनच पाण्याला आपण जलसंपत्ती असे म्हणतात. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची नाही. वन म्हणजे काय बघूया. जमिनीच्या एखाद्या भागात अनेक झाडे, झुडपे, वेली व गवत एकत्रितपणे वाढतात, अशा भागास वन असे म्हणतात. इथून बघा, आपल्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे, एक्झाममध्ये विचारलं आहे म्हणून लक्ष देऊन बघा. वनांचं महत्त्व दिलं आहे. वनांमुळे हवेत गारवा निर्माण होतो. वनस्पतीची मुळे मातीला धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप होत नाही. धूप म्हणजे काय हे आपण समोर बघूया, पण एवढं लक्षात राहू द्या. वनांमुळे हवेत गारवा निर्माण होतो. वनस्पतीची मुळे जमिनीला मातीला धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप होत नाही. इथून बघा, पाळीव प्राण्यापासून आपणास दूध, मांस, अंडी, लोकर, कातडी इत्यादी उपयुक्त पदार्थ मिळतात. बैल व इतर काही प्राण्यांकडून आपण शेतीची व इतर कामे करवून घेतो. घोडा, गाढव, खेचर ओझे वाहण्यासाठी वापरतात. अशा प्रकारे आपल्याला प्राण्यांचा उपयोग होतो, म्हणून प्राण्यांना संपत्ती मानतात. प्राणी संपत्ती आपण धडा बघितला आहे. बघा, प्राण्यांना आपण संपत्ती का मानतात, कारण प्राण्यांचा आपल्याला कामासाठी उपयोग होतो म्हणून.
या ठिकाणी हे लक्षात घ्या, अंबाझरी तलाव नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात राहू द्या. इथून बघा, नागपूर जिल्ह्याच्या उत्तर व पश्चिम भागात पावसाचे प्रमाण अधिक असल्याने तेथे वनक्षेत्र जास्त आहे. बघा, वनक्षेत्र नागपूर जिल्ह्यामध्ये का जास्त आहे? कारण तिथे पावसाचे प्रमाण जास्त आहे म्हणून. आणि उत्तरेमध्ये पावसाचे प्रमाण का जास्त आहे? कारण सातपुडा पर्वताने अडवल्यामुळे पाऊस तिथे जास्त पडतो. सातपुडा पर्वताने ढग अडवल्यामुळे उत्तरेमध्ये जास्त पाऊस पडतो आणि तिथे वनक्षेत्र सुद्धा आहे. या ठिकाणी बघा, पेंच येथे राष्ट्रीय उद्यान व वाघ प्रकल्प आहे, हे लक्षात राहू द्या. नागपूर जिल्ह्याच्या पेंच येथे पेंच राष्ट्रीय उद्यान व वाघ प्रकल्प आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला थोडीशी माहिती दिली आहे, ते बघूया. मृदा म्हणजे जमिनीचा सर्वात वरचा थर, ज्यामधून वनस्पतींना पोषणद्रव्ये मिळून त्यांची वाढ होते. जमिनीची धूप आपल्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. जमिनीची धूप कशामुळे होते असे अनेकदा भूगोल विषयामध्ये प्रश्न विचारले आहे. तर बघा, जमिनीची धूप म्हणजे जमिनीचा वरचा थर वाहत्या पाण्यामुळे किंवा वाऱ्यामुळे वाहून जातो, या जमिनीची धूप होणे असे म्हणतात. बघा, जमिनीची धूप म्हणजे काय? तर जमिनीचा वरचा थर वाहत्या पाण्यामुळे किंवा वाऱ्यामुळे वाहून जातो, या जमिनीची धूप होणे असे म्हणतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण पुढचा पाठ बघूया. 10वा पाठ बघूया, आपले व्यवसाय. मानव आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी विविध कामे करतो. अशा विविध कामांना व्यवसाय असे म्हणतात. यात प्रामुख्याने शेती, पशुपालन, मासेमारी, खाणकाम, उद्योग, व्यापार, वाहतूक, मनोरंजन इत्यादीचा समावेश होतो. यापैकी शेती, खाणकाम, मासेमारी व पशुपालन या व्यवसायांची या पाठात आपण माहिती करून घेऊया. शेती बघूया. शेती हा टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या राज्यसेवेच्या सिलेबसमध्ये आहे का? हो आहे. दोन विषयांमध्ये आहे, एक भूगोल विषयामध्ये आहे आणि दुसरा कोणत्या विषयामध्ये आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. शेती म्हणजे जमिनीची मशागत करून त्यात पिके घेण्याच्या व्यवसायाला शेती म्हणतात, हे लक्षात घ्या. शेती म्हणजे काय? तर जमिनीची मशागत करून त्यात पिके घेण्याच्या व्यवसायाला शेती म्हणतात. समोरची माहिती महत्त्वाची नाही आपल्यासाठी. हवामानानुसार शेतीचे खरीप व रब्बी हे दोन हंगाम असतात. पावसाळ्यात खरीप हंगाम असतो. खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांना खरीपाची पिके म्हणतात. तांदूळ, ज्वारी, बाजरी, मूग, कापूस ही मुख्यतः खरीपाची पिके आहेत. हिवाळ्यात रब्बी हंगाम असतो. या हंगामातील पिकांना रब्बीची पिके म्हणतात. गहू, हरभरा, करडई ही मुख्यतः रब्बीची पिके आहेत. केवळ पावसाच्या पाण्यावर केल्या जाणाऱ्या शेतीस जिरायती शेती म्हणतात, हे लक्षात घ्या. जिरायती शेती कशाला म्हणतात? केवळ पावसाच्या पाण्यावर केल्या जाणाऱ्या शेतीला जिरायती शेती म्हणतात. काही वेळेस सिंचनाने पाणी पुरवठा करून शेती केली जाते, अशा शेतीला बागायती शेती म्हणतात. खाणकाम म्हणजे काय? विशिष्ट प्रकारचे दगड, माती किंवा खनिज तेल जमिनीतून खनन करून काढण्याच्या व्यवसायाला खाणकाम असे म्हणतात. येथून बघा, नागपूर जिल्हा संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षात राहू द्या. नागपूर जिल्हा संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे. जिल्ह्याचे हवामान व मृदा संत्री उत्पादनासाठी अनुकूल आहे. त्यामुळे संत्री, लिंबू, मोसंबी यांचे उत्पादन नागपूर जिल्ह्यात जास्त होते, हे लक्षात घ्या. हा पाठ इथेच संपतो. पुढचा पाठ बघूया. 11वा पाठ बघूया. हे चित्र बघा, या ठिकाणी लाकडी बॅट दाखवली आहे, भोवरा दाखवला आहे, कैची दाखवली आहे. बघा इथून वरील चित्रातील वस्तू तुम्हाला माहीत आहेत. आपण अशा अनेक वस्तू बाजारातून आणून वापरत असतो. या वस्तू निसर्गात मिळत नाही, त्या तयार कराव्या लागतात. आपण या वस्तू तयार करण्यासाठी निसर्गातील विविध घटकाचा वापर करतो. उदाहरणार्थ लाकडी बॅट, भोवरा या वस्तू बनवण्यासाठी आपण लाकूड वापरतो, तो निसर्गातूनच मिळते. या ठिकाणी बघा साखर कारखाना दाखवला आहे. बघा, एखादी वस्तू ज्या घटकापासून तयार केली जाते त्या घटकाला कच्चा माल म्हणतात. कच्च्या मालावर प्रक्रिया करून तयार केलेल्या वस्तूंना पक्का माल म्हणतात. लाकडापासून बॅट बनवताना आपल्याला लाकडामध्ये अनेक बदल करावे लागतात. येथे लाकूड हा कच्चा माल आहे तर बॅट हा पक्का माल आहे. याचप्रमाणे आपण इतर वस्तू बनवतानाही कच्च्या मालात अनेक बदल करतो. कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करण्याच्या व्यवसायाला उद्योग म्हणतात. हे लक्षात घ्या. उद्योग कशाला म्हणतात? कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करण्याच्या व्यवसायाला उद्योग म्हणतात. ही प्रक्रिया जिथे केली जाते त्या ठिकाणाला कारखाना म्हणतात. उद्योग सुरू करण्यासाठी भांडवल, कच्चा माल, कामगार, ऊर्जा, पाणी, जमीन, वाहतूक व्यवसाय, वाहतूक व्यवस्था आणि बाजारपेठ यांची गरज असते. काही उद्योग कमी जागेत करता येतात, त्यांना लागणारे भांडवल आणि कामगार कमी असले तरी चालतात. अशा उद्योगांना लघु उद्योग म्हणतात. या उद्योगात तयार केलेले माल आसपासच्या बाजारपेठात विकला जातात. उदाहरणार्थ बेकरी. काही उद्योग घरच्या घरीच करता येतात. अशा उद्योगांना घरगुती किंवा कुटीर उद्योग म्हणतात. हा शब्द लक्षात घ्या, कुटीर उद्योग, घरगुती उद्योग आपल्याला माहिती असते, पण एखादी कुटीर उद्योग हा शब्द माहिती नाही झाला तर म्हणून लक्षात घ्या. काही उद्योग घरच्या घरीच करता येतात. अशा उद्योगांना घरगुती किंवा कुटीर उद्योग म्हणतात. उदाहरणार्थ पापड, लोणची करणे, मेणबत्त्या तयार करणे इत्यादी. काही वस्तूंचे उत्पादन आपण मोठ्या प्रमाणावर घेतो. अशा उद्योगामध्ये कच्चा माल, भांडवल, कामगार व यंत्रसामग्री यांची मोठ्या प्रमाणावर गरज असते. या उद्योगांना मोठे उद्योग म्हणतात. हे उद्योग शक्यतो गावापासून लांब मोठ्या जागेत चालतात. कापड, धातू निर्मिती, मोटार, साखर व औषध निर्मिती ही काही मोठ्या उद्योगाची उदाहरणे आहेत. या उद्योगामध्ये तयार झालेला माल देशात विदेशात विकला जातो. उद्योगामुळे स्थानिक लोकांना काम मिळते. कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर झाल्याने त्यांची किंमत वाढते. उदाहरणार्थ कापसापासून कापड तयार करणे. उद्योगामध्ये होणाऱ्या प्रक्रियेतून जल, वायू व ध्वनी यांचे प्रदूषण होते. यावर झाडे लावणे, दूषित पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया करणे असे उपाय करावे लागतात. त्यामुळे प्रदूषण कमी होते. प्रदूषण हा राज्यसेवेचा सिलेबसमध्ये आहे का? आहे. त्याचे प्रदूषणावर उपाय काय हे विचारले जाते, म्हणून लक्षात घ्या.
या ठिकाणी बघा, औष्णिक विद्युत केंद्र दाखवले आहे या प्रकारे. बघा, इथे कुठे आहे? खापरखेडा. औष्णिक विद्युत केंद्र हे अतिशय महत्वाचं, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, मौदा, कोराडी, खापरखेडा आणि हे मौदा हे एक्झाम मध्ये विचारले आहे म्हणून लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, कोराडी दाखवला आहे, औष्णिक विद्युत केंद्र, हे तीनही महत्वाचे आहे. इथे उमरेड दाखवलं आहे. इथून बघा, कापूस हे आपल्या जिल्ह्यातील महत्वाचे पीक आहे. आपल्या जिल्ह्यातील म्हणजे नागपूर जिल्ह्यातील पीक आहे. कापूस हे नागपूर जिल्ह्यातील महत्त्वाचे पीक आहे. त्यामुळे जिनिंग प्रेसिंगचे कारखाने, सूत गिरण्या व कापड तयार करण्याचे कारखाने हे जिल्ह्यातील प्रमुख उद्योग आहे. नागपूरजवळील अंबाझरी येथे संरक्षण साहित्य तयार करण्याचा कारखाना आहे. कोराडी येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे, हे लक्षात राहू द्या. कोराडी येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे. कन्हान येथे मॅग्नीजपासून फेरो मॅग्नीज तयार करतात. बुट्टीबोरी येथे खत कारखाना आहे. हा पाठ इथेच संपतो. पुढचा पाठ बघूया. 12वा पाठ बघूया, वाहतूक. इथून बघा, माणसे किंवा सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेणे म्हणजेच वाहतूक होय, हे लक्षात घ्या. ज्या साधनांचा वापर आपण माणसे किंवा सामान वाहून नेण्यासाठी करतो त्यांना वाहतुकीची साधने म्हणतात. उदाहरणार्थ बस, आगगाडी, जहाज, विमान इत्यादी. वाहतूक ज्या मार्गाने केली जाते त्यांना वाहतुकीचे मार्गे म्हणतात. संदेशवहन बघूया. संदेशांद्वारा माहितीची देवाणघेवाण केली जाते त्याला संदेशवहन म्हणतात. आजच्या युगात संदेशवहन हे माहिती मिळवण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. वृत्तपत्र, टपाल, आकाशवाणी, दूरचित्रवाणी, दूरध्वनी, मोबाईल फोन, इंटरनेट इत्यादी संदेशवहनाची प्रमुख साधने आहे. जिल्ह्यातील नागपूर शहर एक मध्यवर्ती ठिकाण आहे. ते दिल्ली, चेन्नई, कोलकाता, मुंबई इत्यादी प्रमुख शहरांना लोहमार्ग, रस्ते व विमानमार्गांनी जोडले आहे. सोनगाव येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. जिल्ह्यातून मुंबई, कोलकाता व हैदराबाद, जबलपूर हे राष्ट्रीय महामार्ग जातात. हा पाठ इथेच संपतो. 13वा पाठ बघूया, व्यापार. व्यापार म्हणजे काय बघूया. तुम्ही अनेकदा आई बाबाबरोबर बाजारात गेला असाल. आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण विकत आणतो, म्हणजेच आपण त्या वस्तू मोबदला किंवा पैसे देऊन खरेदी करतो व दुकानदार आपल्याला त्या वस्तूंची विक्री करतो. अशा रीतीने मोबदला देऊन वस्तू खरेदी विक्री करण्यास व्यापार असे म्हणतात, हे लक्षात घ्या. तुम्ही मॉल्स बघितले असेल, आठवडा बाजार म्हणजे काय माहिती आहे. बघा, व्यापार म्हणजे काय हे नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाणार नाही, कोणत्याच एक्झाममध्ये विचारलं जाणार नाही. पण व्यापार आपल्या सिलेबसमध्ये आहे का? आहे. त्यावर जेव्हा प्रश्न विचारणार तर तुम्हाला व्यापार म्हणजे एक्झॅक्टली काय हे माहिती होणार, त्यामुळे आपण हे वाचत आहोत. बघा, आदिवासी लोक कोणाला म्हणतात ते बघूया आपण. आदिवासी लोकजीवन. काही प्रदेशात विशिष्ट समूहाचे लोक राहताना दिसतात. ते त्या भागात अनेक वर्ष राहत असतात. त्यांची जीवनशैली निसर्गावर आधारित असते. निसर्गात उपलब्ध असलेल्या साधनसामग्रीचा वापर करून ते जीवन जगत असतात. त्यांची स्वतःची बोलीभाषा असते. अशा लोकांना आदिवासी म्हणतात, हे लक्षात घ्या. 15वा पाठ बघूया. चला जाऊ पर्यटनाला.
वर दिलेल्या चित्रात आई, बाबा, दादा आणि मीना किल्ला पाहण्यासाठी जात आहे. दुसऱ्या चित्रात हे सगळे समुद्रकिनारे उभे राहून निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आहे. हे सर्वजण स्वतःच्या घरापासून दूर फिरायला आले आहे. रोजच्या जीवनात आपण त्याच त्याच गोष्टीमुळे कंटाळतो, कामाचा ताण वाढतो, त्यामुळे काही वेळेस आपण बाहेरगावी फिरायला जातो. बाहेरगावी जाऊन काही दिवस राहतो, विविध ठिकाणी फिरतो, याला पर्यटन म्हणतात. हे लक्षात घ्या. जी व्यक्ती पर्यटनाला जाते तिला पर्यटन म्हणतात, पर्यटक म्हणतात. पर्यटनाची फायदा दिले आहे, बघूया. पर्यटनामुळे ताणतणाव कमी होतात, आपल्याला नवीन माहिती मिळते, मनोरंजन होते, आपल्या ज्ञानात भर पडते, नवीन प्रदेशाचा परिचय होतो, वेगवेगळ्या ठिकाणचे लोक, त्यांचे जीवन व संस्कृती पाहता येते, त्या त्या ठिकाणची ऐतिहासिक व भौगोलिक माहिती मिळते. पर्यटनासाठी मुख्यत्वे थंड हवेची ठिकाणे, किल्ले, धबधबे, लेणी, बागा, ऐतिहासिक ठिकाणे, अभयारण्ये, धार्मिक स्थळे इत्यादी ठिकाणी आपण जातो. या सर्व ठिकाणांना पर्यटन स्थळे असे म्हणतात. नागपूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी लोक पर्यटनाला येतात. येथील पेंच प्रकल्प व राष्ट्रीय उद्यान, रामटेक येथील राम मंदिर, अंबाझरी तलाव व महाकवी कालिदास स्मारक प्रसिद्ध आहे. हे लक्षात घ्या. महाकवी कालिदास स्मारक प्रसिद्ध आहे. मनसर येथील रामधाम, अदासा व धापेवाडा ही तीर्थक्षेत्र आहेत. कामठी येथील बुद्ध विहार तसेच नागपूर येथील दीक्षाभूमी प्रसिद्ध आहे. वेनगंगा नदीवरील आंबोरा हे निसर्गरम्य प्रेक्षणीय स्थळ आहे. पारशिवनी येथील भिवगड किल्ला, नागपूर येथील सीताबर्डीचा किल्ला, रमन विज्ञान केंद्र पाहण्यासाठी अनेक शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी आवर्जून येतात. नागपूरजवळील देवलापार येथील गोशाला प्रसिद्ध आहे. हे लक्षात घ्या. रमन विज्ञान केंद्र. 16वा पाठ बघूया. पर्यावरण व आपण. आपण राहत असलेल्या पर्यावरणात, आपण राहत असलेल्या परिसरात अनेक गोष्टी असतात. त्या डोंगर, दऱ्या, नदी, नाले तसेच वनस्पती, प्राणी व पक्षी यांचा समावेश होतो. या सर्व गोष्टी नैसर्गिकरित्या निर्माण झालेल्या आहेत. या सर्वांचे मिळून नैसर्गिक पर्यावरण तयार होते. हे लक्षात घ्या. नैसर्गिक पर्यावरण कसे तयार होते? आपल्या गरजेच्या वस्तू मिळवण्यासाठी आपण अनेक व्यवसाय करतो. त्यात शेती, पशुपालन, खाणकाम, कारखाने, व्यापार, वाहतूक इत्यादींचा समावेश होतो. त्यामुळे नैसर्गिक पर्यावरणात अनेक प्रकारचे बदल होतात. मानवाच्या व्यवसायामुळे अयोग्य घटकाचा प्रवेश पर्यावरणात होतो. त्यातील बरेच घटक पर्यावरणाला हानिकारक असतात. त्यामुळे आपण श्वासोच्छवास करताना घेत असलेली हवा, पिण्यासाठी वापरत असलेले पाणी व शेतीसाठी वापरत असलेली जमीन या गोष्टी दूषित होतात. याला आपण प्रदूषण म्हणतो. उद्योगांमुळे हवा, ध्वनी व जल प्रदूषण होते. प्रदूषणामुळे आपल्यासह वनस्पती, प्राण्यांचे आरोग्य बिघडते. ते सर्व सजीवांना अपायकारक असते. त्यामुळे काही वनस्पती व प्राण्यांच्या प्रजाती नामशेष होऊ लागल्या आहे. आपल्यासाठी हे महत्त्वाचे बघा. प्रदूषणामुळे काही वनस्पती व प्राण्यांच्या प्रजाती नामशेष होऊ लागल्या आहे. हे लक्षात घ्या. जिल्ह्यातील मोठ्या शहरांच्या ठिकाणी हवा, जल व ध्वनी प्रदूषण वाढले आहे. बुट्टीबोरी हिंगणा येथे औद्योगिक क्षेत्र, हे लक्षात घ्या. औद्योगिक क्षेत्र आहे. बुट्टीबोरी हिंगणा येथे औद्योगिक क्षेत्र व कोराडी व खापरखेडा येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे. हे लक्षात राहू द्या. कोराडी व खापरखेडा येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे.
जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेती हा मुख्य व्यवसाय आहे. या कामात रासायनिक खते व कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. त्यामुळे शेतजमिनीचा कस कमी होत आहे. सेंद्रिय खते वापरणे हा यावरचा चांगला उपाय आहे. तसेच नैसर्गिक वनौषधीचा वापर करावा. या ठिकाणी आपलं तिसरेचं पुस्तक संपते. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.